आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते आमदार आपल्या गावी हे अभियानांतर्गत सध्याला संपूर्ण श्रीगोंदा तालुक्यातील गावांचा दौरा करत आहेत. नक्की गावाचा दौरा कशासाठी करत आहेत, या दौऱ्याचा उद्देश काय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्ते.
आपण आता जो दौरा करत आहात या दौऱ्याचा उद्देश काय आहे?
हे मुळात काय की आपण अठ्ठावीस तारखेपासून हा दौरा सुरू केला होता. दुर्दैवाने उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं आणि मग हा दौरा आपण पुढे ढकलला. हा दौरा करण्यामागचं मूळ कारण असं आहे की आमचा अनुभव असा आहे की आपण निवडणुका झाल्यानंतर बरेचदा लोकप्रतिनिधी मतदारसंघात जात नाही अशी तक्रार असते. आता माझा निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीला प्रचार दौरा झाला होता, त्यानंतर निवडणूक पार पडल्यानंतर आभार दौरा प्रत्येक गावात झाला. हा आभार दौरा होत असताना अनेकांनी प्रश्न मांडले, पण हे प्रश्न मांडत असताना काही गोष्टी लक्षात आल्यानंतर आपण एक ठरवलं की या मतदारसंघामध्ये एक जनता दरबार होणं गरजेचं आहे. आपण महिन्याच्या पहिल्या सोमवारी श्रीगोंद्याला जनता दरबार भरवतोय. नगर तालुक्याचा एकदा जनता दरबार भरवला, पण तिथे ठोस अशी जागा नसल्यामुळे थोड्याशा काही मर्यादा आल्या. पण हा जनता दरबार भरवत असताना काही बरेचसे म्हणजे जे तहसील समोरची एक गर्दी होती किंवा पंचायत समिती, ही गर्दी कमी झाली. पण हे होत असताना एक गोष्ट लक्षात आली की आपण विकास कामं करत असताना विकास कामं ही आमदाराला किंवा लोकप्रतिनिधीला योग्य वाटतात अशी विकास कामं प्रत्येक गावात होतात. पण याच्या पुढे जाऊन विचार करून गावाला काय गरजेचं वाटतंय, म्हणजे आम्हाला काय गरजेचं वाटतंय किंवा आमच्या नेते मंडळींना काय गरजेचं वाटतंय, याच्यापेक्षा ग्रामस्थांना कोणतं काम गावाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं वाटतंय, गावच्या विकासामध्ये आमदाराचं योगदान कशा पद्धतीने असावं, ही भूमिका जाणून घेण्यासाठी आपण ह्या दौऱ्याची सुरुवात केली. आणि याच्यामध्ये सर्व अधिकारीसुद्धा सहभागी असतात. त्यामुळे फायदा एक होतो की जे छोटे मोठे विषय असतात ते तात्काळ मार्गी लागतात आणि जनतेपर्यंत पोहोचल्यानंतर जनतेच्या समस्या जाणून घेण्याची संधी मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अधिकारी ज्यावेळेस गावात येतात तेव्हा त्यांना गावची भौगोलिक परिस्थिती, गावची परिस्थिती ही लक्षात आली तर त्यांच्या आता आज आपण आता कोशेगावांवरनं चालू आहे, कोशेगावांवरनं श्रीगोंद्यासारख्या ठिकाणी पोचणं किती कठीण आहे. किंवा माझा मुक्काम काल कोकणगावला होता, कोकणगाववरनं जर शहराच्या ठिकाणी जायचं म्हणलं तर ह्या ज्या अडचणी आहेत हे ज्यावेळेस स्वतःच्या डोळ्यांनी पाहिल्या जातात त्यावेळेस ह्या गावांवरनं येणाऱ्या जनतेचे, ग्रामस्थांचे प्रश्न हे संवेदनशीलपणे अधिकारीसुद्धा हाताळतील. या अनुषंगाने आपण हा दौरा करतो.
आज दादा, एकंदरीत आपण प्रत्येक गावागावामध्ये फिरताय, प्रामुख्याने कोणत्या समस्या नागरिक सांगताना दिसतात?
हे वेगवेगळ्या समस्या आहेत, म्हणजे तर प्रत्येक गावाची परिस्थिती वेगळी आहे, भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, तशी समस्या पण वेगळ्या आहेत. काही ठिकाणी सभामंडपाच्या मागण्या आहेत, काही ठिकाणी रस्त्याची मागणी आहे, तर काही ठिकाणी विजेचे प्रश्न भेडसावतात. काही प्रमुख म्हणजे आता आपण बऱ्याच गावांमध्ये दुपारी वीज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी सौर ऊर्जेचे प्लांट्स पूर्ण झालेले आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी आपण काय बोलणार पॉवर सरप्लस आहे ज्या सबस्टेशन्सला, तिथे आपण दिवसा वीज देतो आहे. पण अजूनही अशी काही गावं राहिलेली आहेत की जिथं दिवसा वीज देणं शक्य नाही, तर अशा ठिकाणी दिवसा विजेची मागणी होताना दिसते आहे. आणि बाकी अशा खास अशा काही नाही, म्हणजे ज्या रेग्युलरमधल्या विकासासंदर्भातल्या मागण्या असतात त्या असतात आणि वैयक्तिक जे प्रश्न असतील ते तात्काळ आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे.
इतरत्र गावात फिरताना कुकडीच्या पाण्याचा प्रश्न असेल, इतरत्र प्रश्न असतील, विजेचा प्रश्न असेल, त्या संदर्भात प्रामुख्याने कोणत्या गावामध्ये जास्त ह्या समस्या भेडसावल्या असं जाणवलं आपल्याला?
नाही, असं म्हणता येणार नाही. मुळात काय होतं की आता याचं आकलन केल्यानंतर लक्षात येईल. आम्ही आता जे काही लोकांचे प्रश्न येतात ते सगळे आम्ही नोट डाऊन करून घेतो. पण जवळजवळ जर आपण पाहिलं तर सगळ्याच ठिकाणी कमी जास्त प्रमाणात सगळीकडे हे समस्या मांडतात. हे सगळ्यात नवल एका गोष्टीचं वाटतं की आमच्या माता भगिनीसुद्धा सहभागी होतात, आमचे ज्येष्ठ सहभागी होतात. ही मंडळी तालुक्याच्या ठिकाणी येत नाहीत बरेचदा, किंवा बहुधा या लोकांना ॲक्सेस नसतो. तर अशांना एक लोकप्रतिनिधीचा आणि सरकारचा ॲक्सेस मिळावा या उद्दिष्टाने आपण तिथपर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे समस्या जास्त कमी कोणत्या असं बघण्यापेक्षा समस्यांचं निराकरण अतिशय महत्त्वाचं आहे.
या अभियानादरम्यान आपल्याला एक विश्वास येतो का की नक्कीच आपण जे अभियान सुरू केला यातून विकासाला चालना मिळेल?
नाही, शंभर टक्के चालना मिळेल. बघा, विकास होतच असतो. माझं एकदम स्पष्ट मत आहे की विकास कोणत्याही एका व्यक्तीच्या हातून होत नाही, त्याला विकासाला सगळ्यांचे हातभार लागणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे विकास हा शंभर टक्के होणारच आहे आणि ह्या सगळ्याचा विकासाला फायदा शंभर टक्के होईल. पण विकास नुसता होण्यापेक्षा त्या स्थानिकांची विकासाच्या बाबतीतली धारणा काय हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण काय म्हणणार की डेफिनेशन किंवा ह्या लोकांचं विकासाची परिभाषा काय हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे आज असं पाहिलं, शहरामधल्या एखाद्या व्यक्तीसाठी रोजचं पाणी मिळणं हा एक विकासाचा भाग असेल किंवा कचऱ्याची व्यवस्थापन होणं हा एक विकासाचा भाग असेल, पण आमच्या ग्रामीण भागामध्ये शेतीच्या पाण्याचं पाणी मिळणं हा एक विकासाचा भाग असणार आहे. किंवा जी दुर्गम भाग आहेत अशा ठिकाणी रस्ते होणं हा विकासाचा भाग असू शकतो. काही गावं अशी आहेत की आता रस्ते आहेत तर तिथले ग्रामस्थ म्हणतात की आम्हाला एस टीची सुविधा झाली पाहिजे की आम्हाला बसची सुविधा झाली पाहिजे. असे प्रत्येकाची विकासाची परिभाषा ही वेगवेगळी आहे, ती समजून घेण्यासाठीच आम्ही प्रत्येक ठिकाणी चाललेलो आहोत.
आपण सध्या दौरा करताय, अनेक नागरिक असताना जनता असताना आपल्याला प्रश्न उपस्थित करते. काहींचे प्रश्न आपल्यामार्फत आम्ही पाहिलं जसं आता तात्काळ मार्गी लागतात, मात्र काही प्रश्न असे आहेत की त्याला प्रदीर्घ अनु काळ जाणार आहे. त्या संदर्भात आता आत्तापर्यंत केलेल्या दौऱ्यामध्ये किंवा यापुढे काही करणार असलेल्या दौऱ्यामध्ये जनतेला काय सांगा नक्की?
नाही, मुळात जनतेला एक तर आहे की जे प्रश्नाला वेळ लागतो हे जनतेलाही जाणीव असते की हा प्रश्न सुटायला सहजासहजी प्रश्न सुटणार नाही. पण एक आपण प्लॅटफॉर्म त्यांना उपलब्ध करून देतोय, एक व्यासपीठ उपलब्ध करून देतोय ज्या ठिकाणी ते एक प्रश्न मांडू शकतात. दुर्दैव असं होतं की प्रश्न मांडायला संधी देत मिळत नव्हती, त्यामुळे अनेकदा लोक समोर येत नव्हते. आता आमचा अनुभव असा आहे की ज्यावेळेस कार्यक्रम सुरू होतो किंवा चर्चासत्र सुरू होतं त्यावेळेस फक्त जे गावातले पुढारी मंडळी असतील हेच बोलतात. पण जसं जसं आपण शेवटच्या स्टेजला जातो तसे सर्वसामान्य लोकही इंटरव्ह्यून होतात आणि ते सुद्धा त्यांचे प्रश्न मांडतात. म्हणजे जी लोक घाईघाई माईक समोर येणार नाहीत अशी लोक प्रश्न मांडतात. हा एक यश म्हणावंच लागेल या मोहिमेचं.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं की जनता दरबार देखील अ, पाचपुते यांचा दर महिन्याच्या सोमवारी सुरू असतो. ते असताना देखील सर्वसामान्य जी जनता आहे किंवा काही अ, अशा महिला असतात की त्या शहरापर्यंत येऊ शकत नाहीत, यांच्या देखील ज्या अ, काही अ, कामं असतील हे जाणून घेण्यासाठी ह्या दौरा सुरू केलेला असल्याचं त्यांनी सांगितलं. नक्कीच या दौऱ्याचा अ, श्रीगोंदाकरांना नक्कीच फायदा होईल असं एक आश्वासित त्यांनी केलेलं आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.